नमस्कार. बातमी आहे लातूर जिल्ह्यातील वलांडी या गावातून. एका 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झाल्याची ही घटना आहे. शेजारीच राहणारा एका विकृत नराधमाने हे कृत्य केलेले आहे. त्याच बाबतीतली प्रतिक्रिया पीडितेच्या घरातील कुटुंबातील व्यक्तींनी दिलेली आहे. पाहूया त्यांची काय प्रतिक्रिया आहे या बाबतीत.
माझं नाव शिवाजी गुंडाजी साबणे, राहणार वलांडी. असं शेजारच्या माझ्या घरासमोरच त्याचं घर आहे. त्या मुलाचं नाव काय अल्ताफ महबूब कुरेशी आणि यांचा धंदा खाटी खाण्याचा आहे. सगळं गोहत्या पण चालू आहे त्यांची, चोरून लपवून करतात, रातपाट करतात. त्यांना कठीण कठोर कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. पुन्हा गावात असलं व्हायला नको आहे. माझ्या नातीवर असाच बलात्कार प्रकरण झालेलं आहे. त्यानं 4 दिवस जितकं त्रास सोसले तेवढं त्यालाही पण, त्या आरोपीला पण शिक्षा व्हायला पाहिजे, त्याला पण त्रास व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं गावात असं प्रकरण व्हायला नको आहे, एवढी विनंती. कठीण शिक्षा करा कृपया, एवढं हात जोडून पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
मी अभिजित साबणे, उदगीर. देवणी तालुक्यातील वलांडी या गावामध्ये जे 6 वर्षीय मुलीवर निर्दयी घटना झालेली आहे, ज्या अल्ताफ कुरेशी नावाच्या मुलाने 4 दिवसापासून अत्याचार केलेला आहे, त्याच्या विरोधात निषेध म्हणून उद्या दिनांक 31 जानेवारी रोजी शंकरलिंग महाराज मठापासून छत्रपती शिवाजी चौक उदगीर येथे भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. सदर नराधमास फाशीची शिक्षा व्हावं व तसेच अशी घटना वारंवार होऊ नये यासाठी त्यांना अद्दल घडण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून सर्व संघटनेच्या वतीनं हा मोर्चा काढणार येत आहोत. सदर घटना ही जे झालेली आहे ती अशी नंतर होऊ नये म्हणून या घटनेतील जे आरोपी आहे सदर प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये चालवून लवकरात लवकर सदर आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी, जेणेकरून पुढील कुण्या व्यक्तीस अशी घटना होणार नाही याची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा शासन ह्या जबाबदार राहील. काही गोष्टी जर अनर्थ घडल्या तर ह्या गोष्टीची शासनाने दखल घ्यावी म्हणून आम्ही उद्या भव्य मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चामध्ये जास्तीत जास्त संख्येने माझ्या बंधू भगिनींनी सहभागी व्हावं असे मी आवाहन करतो.
तर मित्रांनो, संपूर्ण लातूर जिल्ह्यात व बाकीच्या तालुक्यात पंचक्रोशीत रोष व्यक्त केला जात आहे. वेगवेगळ्या माध्यमातून निदर्शने व्यक्त केले जात आहेत, मोर्चे काढले जात आहेत. तर या नराधमाला लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.